हाय मित्रांनो, माझ्याकडे हे धोत्र्याचं फुलाचं झाड आहे. धोत्र्याचं फूल म्हणजे जे शंकराला आपण फूल चढवतो, काटेरी फल चढवतो ना, हां, त्याचं हे झाड आहे. हे बघा, मी मोठं झाड आणलेलं, असं उपलून आणलं होतं, पण ते वरचं मेलं, पण त्याला खालून नवीन ढिऱ्या फुटल्या. हे बघा, असे त्याला काटेरी फल येतात. मग त्याच्या बिया काढून आपण कुठे पण रुजवू शकतो. खालून त्याला मुद्याजवळून अशा ढिऱ्या फुटल्या त्या बघा. हे बघा, हे असे फळं पण येतात. मी काय केलं, ह्याच्यातल्या ज्या बिया असतात ना, त्या बिया मी एका पिशवीमध्ये रुजवल्या आहेत, दाखवते तुम्हाला. त्या काटेरी फळाच्या बिया ना मी अशा पिशवीमध्ये टाकल्या होत्या, तर बघा ही रोपं आलेत. या पिशवीमध्ये रुजवलेत मी, याच्यात मस्त रोपं आलेत बघा. हे ना खारुताईनी पूर्ण हे बघा पूर्ण चावून टाकलं खारुताईनी. आता याला मी पावसाळ्यामध्ये मस्त चांगल्या ठिकाणी एक लावेन मी त्यांना, म्हणजे त्यांना चांगलं पाणी पण मिळेल आणि झाडं पण मोठी होतील. बघा किती छान आलेत. मी ना असं कुठली पण बी वगैरे असेल तर असं मी ना कुठे पण टाकून ठेवते, ते येतातच रुजून माझ्या हातून. मी एक काटेरी फळाच्या बिया टाकल्या होत्या, त्यात किती सारे रोपं आलेत बघा. माझ्या व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब, कमेंट करा, शेअर करा. धन्यवाद. Bye bye.